बघितलं तर गेल्या साडेचार वर्षामध्ये आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व वरळी मतदारसंघाचं करतात, पण काम वरळी मतदारसंघात करत नाही. विरोधी पक्षनेता दानवे तो विधान सभेत शिव्या घालतो, अब्दुल सत्तारांसारखा माणूस तो आई बहिणीवरनं सुप्रियाताईंना शिव्या घालतो. हे कुठलं राजकारण आहे?
संदीपजी नमस्कार, मनसे सोशलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
राजसाहेबांनी लोकसभा इलेक्शनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की विधानसभेच्या तयारीला लागा आणि राजसाहेबांच्या त्या आदेशानंतर तुम्ही आम्हाला वरळीमध्ये खूप दिसताय. या वरळी विधानसभेमध्ये तुम्ही फिरताय, जनतेशी संवाद साधताय, तर मनसेचे तुम्ही उमेदवार म्हणून असं आम्ही समजायचं का तुम्हाला?
नाही, असं आहे, मुळात इलेक्शनला थोडा वेळ आहे अजून आणि योग्य वेळी राजसाहेब कोण इथनं लढवणार, काय लढवणार याचा निर्णय घेतील आणि उमेदवार जाहीर करतील. पण मुळात आपल्या सगळ्यांना, महाराष्ट्र सैनिकांना जेव्हा सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की आपण तयारी करायची, तर वरळी हा अगदी मी राहतो त्याच्या बाजूचा मतदारसंघ आहे. थोडासा वरळीचा एक छोटासा पार्ट पण आपल्या वॉर्ड क्रमांक एकशे म्हणजे दादरमध्ये येतो.
दादरमध्ये
त्यामुळे इथनं तयारी करायचं ठरलं. माझे सहकारी संतोष धुरी इथले विभागाध्यक्ष आहेत, म्हणाले आपण तयारीला लागूया, साहेब उमेदवार डिक्लेअर करतील. आणि हा वरळी मतदारसंघ आहे हा खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण इथे आता जर बघितलं तर तुम्हाला दत्ताजी नलावडेंची पाटी दिसेल.
खरंय,
म्हणजे दत्ताजी नलावडे असतील, त्याच्या आधीचे आपले विधानसभा अध्यक्ष असतील, अशा दिग्गज लोकांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं.
लिगसी आहे मतदारसंघाला,
लिगसी आहे या मतदारसंघाची. आणि आपल्याला आठवण असेल दोन हजार आठ दोन हजार नऊ ला या मतदारसंघाने अतिशय चांगलं मतदान हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केलं होतं.
बरोबर.
त्यामुळे या मतदारसंघाची म्हटलं आपण तयारी केली पाहिजे, या उद्देशाने आम्ही तयारीला लागलेलो आहोत. बाकी उमेदवार तर काय साहेब देतील तो निवडून आणायचाच आहे आपल्याला.
थोडंसं आपण मागे गेलो तर मागच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसला वरळी विधानसभेत मनसेने उमेदवार दिला नव्हता आणि आता या निवडणुकीला आपण वरळी विधानसभेची तयारी करतोय.
हम्म हो
तेव्हाच्या आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय फरक आहे? म्हणजे पक्ष संघटना आपली बळकट झाली आहे की आपल्याला काही वेगळं चॅलेंज ऍक्सेप्ट करायचं आहे?
नाही, बघा कसं आहे, आपण जर बघितलं तर वरळीची वरळीमध्ये शेवटची निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लढवली दोन हजार सतरा साली, म्हणजे ती कॉर्पोरेशनची निवडणूक होती.
सतरा, बरोबर
त्यावेळेला आपला एक नगरसेवक पण या वरळी मतदारसंघातून निवडून आलेला, तो दुसऱ्या पक्षात गेला, ठीक आहे, तो इतिहास झाला.
बरोबर
पण दोन हजार सतरा पासून दोन हजार एकोणीस लोकसभा असेल, दोन हजार एकोणीस विधानसभा असेल, दोन हजार चोवीस ची लोकसभा असेल, आपण इकडनं निवडणूक लढवलेली नाही.
नाही,
त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं असं होतं की आपण वरळीतनं का नाही लढवत आहे. म्हणजे मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसला जेव्हा आदित्य ठाकरेंनी इथून निवडणूक लढवली तेव्हा सन्मान्य राजसाहेबांनी एक निर्णय घेतला की आपण इकडनं लढवत नाही, ठीक आहे, हरकत नाही. पण या वेळेला दोन निर्णय राजसाहेबांनी घेतला की आपल्याला इकडनं निवडणूक लढवायची. बघा, दोन हजार एकोणीसला सन्मान्य राजसाहेबांनी एक विचार केला की बाबा आदित्य ठाकरे सारखा तरुण मुलगा आहे, तो राजकारणात एस्टॅब्लिश होऊ इच्छितोय, तो चांगलं काम करेल, त्या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिला. आपण बघितलं तर गेल्या साडेचार वर्षामध्ये आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व वरळी मतदारसंघाचं करतात, पण काम वरळी मतदारसंघात करत नाही. अशी काहीशी एक विचित्र परिस्थिती आहे. म्हणजे इथल्या लोकांचा तुम्ही कानोसा जरी घेतला तरी ते तुम्हाला सांगतील ना आम्हाला आमदार कधी भेटलाच नाही. बाकीचे जे दोन एम एल सी वाले आहेत ते बिचारे फिरत असतात इकडे तिकडे, पण ज्याला लोकांमधनं निवडून दिलेलं आहे तो माणूस इथं फिरणं अपेक्षित आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं अपेक्षित आहे, त्यांच्याशी विचारपूस करणं विचारपूस करणं अपेक्षित आहे. पण इथे एक एवढी मोठी गॅप आहे. एक तर आदित्य ठाकरेंना भेटायचं तर कुठे भेटायचं, कोणाला भेटायचं, कोण मध्यस्थी असणार, कोण भेट घडवून आणणार, ते कुठल्या वेळेला शाखेत बसतात, कोणाला काही कल्पना नाही. त्यामुळे हे सगळे मतदार हे संभ्रमित आहेत, नाराज आहेत आणि कुठेतरी सन्माननीय राजसाहेबांवर प्रचंड विश्वास हा वरळीकरांचा आहे. मग तो बीडीच्या पुनर्विकासाच्या वेळेला आपल्याला बघितलं असेल, पोलिसांचे प्रश्न होते त्यावेळेला बघितलं असेल, कोळीवाड्यातले प्रश्न होते त्यावेळेला सन्माननीय राजसाहेब कोळीवाड्यात आले होते, ज्या वेळेला त्यांचा ते जो सिलिंग बांधला जाणार होता तेव्हा काही समस्या होत्या त्यावेळेला साहेब आलेले, पोलिसांच्या घराच्या वेळेला साहेबांनी त्यांना पाठिंबा दिलेला.
बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी सन्माननीय राजसाहेबांनी वरळीमध्ये केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की वरळीच्या मतदारांचा एक प्रकारचा विश्वास हा सन्माननीय राजसाहेबांवर आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपण तयारी जोरदार करतोय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला या वरळी मतदारसंघाचं पुढचं प्रतिनिधित्व आमदार म्हणून करेल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जनतेने निवडून दिलेला आमदार त्याची जनतेशी नाळ तुटलेली आहे.
निश्चितपणे तुटलेली आहे. मला असं वाटतं संपर्कच नाहीये. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की टेकन फॉर ग्रँटेड, की हे कुठे जाणार आहेत, ह्यांना मतदान करायचं तर हे मलाच करायला पाहिजे, दुसरा मी कोणी विरोधकच शिल्लक ठेवणार नाही.
अच्छा. हम्म.
तर मग मग त्यामुळे काय होतं सुशांत की एक दरपोक्ती येते माणसाला की मी म्हणजे रोनाल्डो, मी म्हणजे मेसी, आणि मग मी एवढा मोठा आहे की लोकांना आवडतं माझ्या बरोबर खेळायला, अशा प्रकारचा एक तो गर्व यायला लागतो.
बरोबर.
तर राजाला गर्व असणं अपेक्षित आहे. ते राजा आहेत, आपण सगळे रंक आहोत, आपण सगळे सैनिक आहोत, ते राजा आहेत. पण ते जे दरपोक्ती येते ना ते त्यामुळे येते की मला विरोधक नाहीये, मला कोण विरोध करूच शकत नाही, मला कोण विरोधात उभंच राहू शकत नाही, मग मी रोनाल्डो आहे, मी मेसी आहे. पण ते एक गोष्ट विसरतात की रोनाल्डो आणि मेसी यांचे आजोबा फुटबॉल प्लेअर नव्हते, त्यांचे आजोबा फुटबॉल प्लेअर म्हणून हे रोनाल्डो मेस्सी नाही आले. हे स्वतःच्या हिमतीने मेस्सी झाले, हे स्वतःच्या हिमतीने रोनाल्डो झाले. परंपरागत फुटबॉलपटू नव्हते, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
फुटबॉल खेळत म्हणजे आता आपल्याला रोनाल्डो आणि मेसी बरोबर खेळायला आवडतंय.
<laughs> मला असं वाटतं की कसं आहे, रोनाल्डो असो, मेस्सी असो, नाही तर कोणी असो, तुम्ही परफॉर्मन्स दिला नाही ना फील्डवरती तर मग तुम्हाला तुमची टीम पण घरी पाठवते आणि प्रेक्षक पण घरी पाठवतात. तर रोनाल्डो मेस्सीनी लक्षात ठेवलं पाहिजे जे स्वतःला समजतात त्यांनी.
बरं, त्यांचं असं म्हणणं होतं की म्हणजे ते निवडणूक जिंकून आल्यानंतर किंवा निवडून आल्यानंतर की वरळीला ए प्लस विधानसभा क्षेत्र बनवणार. आपण आज इथे बीडीडी चाळीत उभे आहोत, आपल्याला असं इथे काही ए प्लस दिसत नाहीये.
नाही, मुळात असं आहे, आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येकाची ए प्लसची व्याख्या वेगळी वेगळी असते. मला असं वाटतं हे वरळीतली इथे तमाम जनता आहे, ह्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या नाहीयेत, छोट्या छोट्या अपेक्षा आहेत, पण त्या पण जर आपल्याकडनं पूर्ण होणार नसतील, आपण जर लक्ष देणार नसू, तर मला असं वाटतं ए प्लसचा अर्थ काय, तर त्यांना असं वाटलं की सीलिंगच्या इथे जे काय सुशोभीकरण झालंय, म्हणजे ते काही मॉन्युमेंट्स उभ्या केलेत, झालं ए प्लस झाला वरळी. तसं नाहीये. या बीडीडी चाळीत राहणारा रहिवासी असेल, ज्या कोळीवाड्यात राहणारा रहिवासी असेल, जो या मुंबईचा मूळ रहिवासी आहे, गांधीनगर असेल, जिजामाता नगर असेल, त्याचा झोपडपट्टी भाग आहे. बघा, वरळी मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य असं आहे की गरीबातला गरीब आणि सीपेस मधले राहणारा श्रीमंतातला श्रीमंत असा मिक्स मतदारसंघ आहे. त्यामुळे तुम्हाला ह्यांची पण कामं करायची आहेत, त्यांचीही कामं करायची आहेत. एक जो बीडीडी चाळीत राहणारा मध्यमवर्गीय आहे त्याच्याही अशा अपेक्षा आहेत. बीडीडी चाळीचा विषय असेल तर आता इथल्या लोकांकडे लक्ष दिलं जायचं नाही. तर मनसे जेव्हा उतरली आणि मनसे जेव्हा फिरायला लागली, लोकांना भेटायला लागली की बाबा तुमच्या काय समस्या आहेत, मग कोणाची लॉटरीची समस्या असेल, पोलीस लाईनीतल्या समस्या असतील, जेव्हा आपण भेटायला लागलो त्यावेळेला युवराजांना जाग आली की अरे मनसे फिरते, मग आता मलाही फिरायला पाहिजे. पण ती एक म्हण आहे, बूंद से गई सो हौद से नाही आती.
हो
तुम्ही साडेचार वर्ष तोंड नाही दाखवलंय, आता सहा महिने किंवा तीन महिने तोंड दाखवून काही होणार
बरं, गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला आपण मगाशी म्हटलं की मनसे नव्हती, यावेळेस राजकीय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, पक्ष फुटले आहेत, एकाचे दोन, दोनाचे तीन पक्ष झालेले आहेत. या परिस्थितीमध्ये कशी काय निवडणूक होऊ शकते, म्हणजे कशी होईल निवडणूक, बहुरंगी निवडणूक, तुम्हाला काय वाटतं?
नाही. मला असं वाटतं कसं आहे, अजून तीन महिने बाकी आहेत.
म्हणजे जनतेचं काय मत आहे की ह्या सगळ्या परिस्थितीला? आणि
बघा, असं आहे की जनता खूप आपण जर बघितलं लोकसभेमध्ये मतदान कमी झालं.
हो,
त्याचं मुळात कारण काय आहे की ज्या पद्धतीचं महाराष्ट्राचं राजकारण आहे, मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खूप घसरलेला आहे. आज अनेक महाराष्ट्राने, म्हणजे जसं सन्मान्य राजसाहेब सांगतात की महाराष्ट्राने देशाला दिशा देण्याचं काम केलंय. आज त्या महाराष्ट्रात काय चाललंय, एक कोणतरी प्रवक्ता संजय राऊतांसारखा सकाळी उठतो, शिव्या घालतो, विरोधी पक्षनेता दानवे तो विधान सभेत शिव्या घालतो, अब्दुल सत्तारांसारखा माणूस तो आई बहिणीवरनं सुप्रियाताईंना शिव्या घालतो. हे कुठलं राजकारण आहे? म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण, वसंतदादा नाईक, मनोहर जोशी, प्रिन्सिपल मनोहर जोशी अशा सुसंस्कृत लोकांनी हे राजकारण महाराष्ट्राचं घडवलेलं आहे, तिथे तुम्ही अशा प्रकारचा जर ऱ्हास महाराष्ट्राचा होणार असेल तर त्या लोकांना निश्चितपणे आवडणार नाही आणि लोक यामध्ये पर्याय शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सन्माननीय rajsaheb thakre त्यांच्यासारखा सुसंस्कृत माणूस, राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांशी संवाद साधणारा माणूस हे लोकांना अपेक्षित आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना साहेब म्हणाले की जेव्हा रिंगणात होईल तेव्हा भरघोस मतदान होईल आणि मला पूर्ण खात्री आहे जे साहेब म्हणाले त्या पद्धतीचं चित्र आपल्याला येणाऱ्या विधानसभेत दिसेल.
तुम्ही मगाशी म्हणालात की वरळीमध्ये उच्चभ्रू लोक सुद्धा आहेत, बीडीडी मधली लोक आहेत, वरळी कोळीवाड्यातली लोक आहेत, जिजामाता नगरमधली लोक आहेत, तर असं वेगवेगळ्या स्तरातील लोक या विधानसभा क्षेत्रामध्ये राहतात. कशा प्रकारे तुम्ही या विविध स्तरातल्या लोकांपर्यंत पोहोचणार आहात? तुम्ही काही विचार केलाय का?
नाही, मला मुळात एक गोष्ट वाटते की लोकांनी सुद्धा प्रतिसाद दिला पाहिजे या गोष्टीला. पण बीडीडीचा असेल, तुमचं गांधीनगर असेल, वरळी कोळीवाडा असेल, इथे लोकांना भेटणं खूप इझी आहे.
इझी होऊन जात,
आपण लोकांना भेटू शकतो. आता मी यांच्या कोणाच्या घरी गेलो तरी ते welcome करतील, मला मला बसवतील, मला चहा पाजतील, मला विचारपूस करतील.
welcome करणार,
आज रविवार दुपार आहे, कदाचित काही चिकन मटन शिजवलं असेल तर तेही खायला घालतील.
म्हणजे पाहुणचार चांगला होईल.
आता मी कोणाच्या घरी पाहुणचार चांगला होईल. पण हेच जर तुम्ही त्या सोसायटीत गेला तर तिथे तुम्हाला वेळ घ्यावी लागेल, त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल.
बरोबर,
त्यामुळे त्यांना कॉन्टॅक्ट करणं थोडं कठीण आहे. ठीक आहे, पण तरीही तो प्रयत्न चालू आहे. आम्ही त्यांच्याशी संवाद साधतोय, त्यांच्या सोसायटींना लेटर देतोय. पण हा एक फरक आहे, तो मला असं वाटतं आपल्या जीवनशैलीतला फरक आहे किंवा आपल्या थोडासा संस्काराचा भाग आहे.
संस्काराचा भाग आहे थोडासा. बरं, आम्ही तुम्हाला बघतोय, खूप दिवस झाले तुम्ही वरळीमध्ये फिरताय. आताही इथे आपल्या पक्षाचे बरेचसे कार्यकर्ते आलेले आहेत. पक्ष संघटन कसं आहे वरळीमध्ये आपला?
पक्ष संघटन खूप चांगलं आहे. फक्त काय झालंय माहितीये, खरं सांगतो सुशांत तुला, गेल्या तीन चार वेळेला आपण निवडणुका न लढवल्यामुळे एक थोडीशी मरगळ या सगळ्यांमध्ये आहे. पण आता जेव्हा त्यांना जाणवायला लागलंय की येस, ही निवडणूक आपण ताकदीने लढवणार आहोत, त्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये प्रचंड ऊर्जा आणि उत्साह निर्माण झालेला आहे. सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करतात. सगळे संदीप, अरे आज इथे जाऊया, आज आपण एकोणतीस नंबर मध्ये जाऊया, आज आपण चोवीस नंबर मध्ये जाऊया, आज आपण कोळीवाड्यात जाऊया, आज आम्ही या एस आर ची मीटिंग लावली आहे, आम्ही आज व्यापारी संघटनांची मीटिंग लावली आहे. या म्हणजे कार्यकर्ते स्वतःहून हा रिस्पॉन्स देत आहेत. आणि ते कसं असतं, जेव्हा तुमचं संघटन ऍक्टिव्ह होतं ना तेव्हा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. संघटन ऍक्टिव्ह नसेल तर लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही.
पोहोचता
मुळात चॅलेंज हे आहे की आपलं संघटन ऍक्टिव्ह करणं. पण मला असं वाटतं ते असंच ऍक्टिव्ह झालं, म्हणजे त्याच्यात काही चॅलेंज नाही वाटला मला. म्हणजे जेव्हा मी शाखा शाखांना भेटी द्यायला सुरुवात केली, लोकांची बोलायला सुरुवात केली, ऑटोमॅटिक संघटन जागृत झालंय. आणि सगळ्यांची इच्छा आहे की दोन हजार एकोणीस आपण ताकदीने वरळीमधनं मनसेने लढवली पाहिजे.
तुम्ही म्हणालात मगाशी की वरळीत आपल्याला चांगली मतं मिळाली होती, आपला नगरसेवक होता, त्यामुळे संघटन आपलं चांगलंच असणार आहे.
चांगलंच आहे, चांगलंच आहे निश्चितपणे.
आता फक्त झटकून टाकती राख एवढं करून पुन्हा एकदा,
नुसतं राग झटकून नाही, मला असं वाटतं <coughs> या सगळ्याला एक प्रॉपर प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. त्याला आपण मायक्रो प्लॅनिंग म्हणतो, की आपलं यादी भाग काय आहे, आपला तिथे कोण गटाध्यक्ष आहे, त्या गटाध्यक्षांनी तिथे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं. तर ह्या संदर्भातलं पूर्ण मायक्रो प्लॅनिंग आपले सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष, महिला, पुरुष, विद्यार्थी सेना, जे रस्ते आस्थापना, सगळ्या म्हणजे अंगीकृत संघटना आहेत आपल्या, त्या कामगार सेना असेल, त्या सगळेजण कामाला लागले. हे याचं वैशिष्ट्य आहे की मग कामगार सेना असं नाही म्हणलं की आमचं काय काम आहे, विद्यार्थी सेना म्हणून, हे सगळेजण कामाला. आता कालच आपण सोशल मीडियाची वैभव आपला विद्यार्थी सेना त्यांनी बैठक बोलवली, मग ते स्वतःहून की नाही आम्हाला हे करायचं, आम्हाला कशा पद्धतीने करायचं, आम्हाला मार्गदर्शन करा. रस्ते आस्थापनावाले परवा येऊन भेटून गेले की आम्हाला काय करायचं काम, इथे हा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आपले शाखाध्यक्ष सगळे शाखेमध्ये महिला असतील त्या मोठ्या संख्येने एकत्र येतात, मग त्या सांगतात की नाही आमच्या बिल्डिंगमध्ये हा प्रॉब्लेम आहे, संदीप तुम्ही या एकदा, मग तिथे जातो मी. या पद्धतीचं काम आपण पूर्ण वरळीत चालू केलेलं आहे.
म्हणजे निवडणूक लढवणं हेच कार्यकर्त्यांसाठी टॉनिक असतं.
नाही, मुळात आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सामाजिक संस्था नाही, ही एनजीओ नाही. आपला पक्ष ही एक राजकीय पार्टी आहे आणि कुठल्याही राजकीय पार्टीचं उद्दिष्ट हे राजकारणामध्ये सत्तेत येणं हेच असलं पाहिजे. आपला आमदार निवडून आणणं, आपला नगरसेवक निवडून आणणं. मुळात असं आहे ना की ज्याला राजकीय इच्छाशक्ती नाही त्याचं राजकारणात काही काम नाही.
बरोबर
ज्याला राजकीय इच्छाशक्ती आहे तो राजकारणात असला पाहिजे. मला नगरसेवक व्हायचंय, बऱ्याचदा असं होतं ना, नाही ना बाबा आम्ही पक्षाचं काम करू, आम्हाला काही नगरसेवक व्हायचं नाही, आम्हाला काही आमदार व्हायचं नाही. मला वाटतं या मानसिकतेत आपल्याला बदल आणावा लागेल की तुम्ही राजकारणाला तर तुमची इच्छा असली पाहिजे आणि ज्याची इच्छाशक्ती असते राजकारणामध्ये काहीतरी होण्याची, मला असं वाटतं तोच काम करतो, तोच बदल घडवू शकतो आणि तोच पक्षाला वर नेत असतो.
बरोबर आहे. कार्यकर्ता असेल तरच पक्ष आपला स्ट्रॉंग होऊ शकतो.
कार्यकर्ता असेल तर कार्यकर्त्याला राजकीय, भले त्या गल्लीचा तो गटाध्यक्ष असेल, पण या गल्लीमध्ये माझंच वर्चस्व असलं पाहिजे, माझ्याच पक्षाची ताकद असली पाहिजे.
बळ देणं
ही जेव्हा भावना त्याच्यामध्ये जागरूक होईल ना तेव्हा पक्ष ऑटोमॅटिक मोठा होईल आपला
तेव्हाच पक्ष. थोडस वरळीच्या बाहेर जाऊन तुम्हाला प्रश्न विचारतो, यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना किती ताकदीने विधानसभेत निवडणूक लढवणार आहे?
पूर्ण ताकदीने. मग त्याच्यामध्ये माझ्या मनात तर काहीच शंका नाही, पूर्ण ताकदीने आपण निवडणूक लढवणार आहोत. आपले सर्वेच चाललेले आहेत, ठिकठिकाणी साहेबांनी सांगितलेले त्याप्रमाणे सर्वेच चाललेले आहेत. तिथले रिपोर्ट येतील, साहेब आल्यावर रिपोर्ट त्यांच्याकडे जातील आणि आपण पूर्ण ताकदीने लढू. बाकी जो विषय आहे की आपण महायुतीत जाणार का, आपण कोणाशी युती आहे, म्हणूनच मी तो अँटिसिपेट करूनच बोललोय, जाणार आहोत की आपण नाही जाणार.
पुढचा प्रश्न माझा तोच होता की की आपण कोणासोबत जाणार आहोत की पाठिंबा की कसं?
मला वाटतं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या येणाऱ्या महिना दोन महिन्यामध्ये त्या ठरतील आणि त्याचा निर्णय राजसाहेब घेतील आणि तो योग्य तो निर्णय घेतील.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक शब्द प्रचलित झालेला आहे, म्हणजे आता उठसूट सकाळी उठलं की तो शब्द कानावर पडतो, तो म्हणजे नॅरेटिव्ह.
नॅरेटिव्ह.
तर हा जो नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो प्रकार चालू आहे दोन हजार आपल्या या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन पासून, तसाच नॅरेटिव्ह मनसेबद्दल गेली अनेक वर्ष पसरवला जातोय. तो एक निगेटिव्ह नॅरेटिव्ह आहे की आंदोलनं झाली किंवा आपण मनसे शांत होते, इलेक्शन आली की मनसे कोणाला तरी पाठिंबा देते. हे जे निगेटिव्ह नॅरेटिव्ह आहे याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं या नॅरेटिव्हला आपल्याला काउंटर करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण वारंवार आपल्या भूमिका समाज माध्यमातून असतील, चॅनलवर असतील, वर्तमानपत्र असतील, लोकांमध्ये आता समजा इथे दहा लोक आहेत, त्या लोकांमध्ये बोलणारे आपले लोक असतील, आपण तो नॅरेटिव्ह खोडून काढला पाहिजे. कसं विरोधी पक्ष म्हणून त्यांचं कामच आहे की आपल्याबद्दल निगेटिव्ह पसरवणार.
बरोबर
पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी एक महाराष्ट्र सैनिक आहे, तर माझं काम आहे की माझ्या पक्षाने काय काम केलंय लोकांपर्यंत पोहोचवणं. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अनेक गोष्टी केल्या. आज मराठी पाटी जी काय तुम्हाला दिसते ती कोणामुळे दिसते? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे दिसते. आज चाळीस पंचेचाळीसच्या वर टोल बंद झाले, कोणामुळे झाले? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे. आज कुठेही मला सांगा शाखेमध्ये अन्याय झाला किंवा काही झालं, आज कोरोनाचा काळ घ्या ना तुम्ही, कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला सामान्य लोकांना ट्रेनमध्ये प्रवास करायची बंदी होती, पण ते बसमध्ये कोरोना होत नव्हता, पण ट्रेनमध्ये कोरोना होत होता.
बरोबर आहे. ट्रेनमध्ये
आणि सन्माननीय त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे घरात बसून फेसबुक लाईव्ह वरनच सगळं अख्खा, त्यावेळेला महाराष्ट्र सैनिक, मग तो वरळीतला असेल, दादरमधला असेल किंवा अगदी ग्रामीण भागातला गडचिरोलीमधला असेल, तो रस्त्यावर उतरून लोकांची कामं करत. महाराष्ट्र सैनिकाचा पिंड हा राजकारणाचा कमी आणि समाजसेवेचा जास्ती आहे, त्यामुळे तो रस्त्यावर उतरून काम.
जास्त
हॉस्पिटलमध्ये जेव्हा बिलं जास्ती होत होती, लोकांना जास्तीचे चार्जेस लावत होते, तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये पहिल्या प्रथम लोकांसाठी पोहोचणारा कोण होता? महाराष्ट्र सैनिक होता. त्या डॉक्टरांना दम देण्यापासनं ते कोरोनामध्ये हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देण्यापर्यंत सगळं काम महाराष्ट्र सैनिक करत होता. म्हणजे अगदी ज्यांच्या घरी वृद्ध झालेले लोक आहेत, मला आठवतं त्यांच्या घरी डबे पोचवण्याचं काम सुद्धा महाराष्ट्र सैनिक कर केलं होतं.
महाराष्ट्र सैनिकांनी
सन्माननीय राजसाहेबांनी त्याचे आदेशच दिले होते. मग ट्रेनचा विषय असेल, बसचा विषय असेल की ट्रेन चालू करावी यासाठी तुम्हाला आठवत असेल तर आपण आंदोलन केलं होतं, आपण ट्रेननी प्रवास केला होता, त्याच्यासाठी आपण एक दिवसाची जेल पण भोगली.
केलं होतं. खरं
पण ह्या लोकांसाठी करणाऱ्या गोष्टी मला असं वाटतं आपण लोकांपर्यंत तेवढ्या पोहोचवण्यासाठी थोडंसं कुठेतरी कमी पडतोय. त्याच्या बाबतीत आपल्याला मेहनत घेण्याची गरज आहे आणि ती निश्चितपणे आपण मेहनत चालू केली आहे आणि त्या मेहनतीला फळ या विधानसभेत दिसेल.
म्हणजे त्यांचं निगेटिव्ह नॅरेटिव्ह आपल्या पॉझिटिव्ह नॅरेटिव्हवर भारी पडतंय
पडत होतं असं मी म्हणेन, पण आज आता लोकांना आहे ना बरंचसं पिक्चर क्लिअर व्हायला लागलं, कळायला लागलंय.
किंवा अच्छा कळू लागलंय,
कसं आहे, जे खोटं नॅरेटिव्ह असतं ना ते एक वर्ष चालतं, दोन वर्ष चालतं, तीन वर्ष चालतं, त्याचं आयुष्य खूप छोटं असतं.
आयुष्य कमी असतं त्याचं.
पण जर आपण प्रत्यक्षात कामं केली असती तर कोणी किती निगेटिव्ह नॅरेटिव्ह दिलं तरी पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह त्याच्यावर भारी पडत असतं.
हम्म भारी पडतं,
आज लोकांना कळलं की बाबा भले महाराष्ट्र सेनेचं बद्दल या पद्धतीने काही मीडियामध्ये इथे तिथे असं पसरवण्यात आलं, पण त्याला प्रत्यक्षात जेव्हा आपल्याला गरज लागते तेव्हा आपल्यासाठी उभा कोण राहतो तर राज ठाकरे राहतो. आपल्यासाठी उभा कोण राहतो तर महाराष्ट्र सैनिक राहतो. आपल्यासाठी उभा कोण राहतो तर महाराष्ट्र सैनिकाचा तळागाळातला कार्यकर्ता उभा राहतो. त्यामुळे आता ते लोकांना दिसायला लागले. तुम्हाला जर एक बघितलं असेल तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर जेव्हा आपण विधानसभा लढवली ते अगदी ऐन वेळा ठरलं की आपण लढवायची आहे विधानसभा.
लढवायची.
त्याही वेळेला आपलं मतदान हे जवळजवळ दीड ते दोन टक्क्यांनी वाढलेलं आहे.
बरं.
आज म्हणजे उदाहरण द्यायला तर मी माहीम मधनं लढलो, जिथे आपलं मागच्या वेळा मतदान होतं त्याच्यापेक्षा मतदान आपलं वाढलेलं आहे माहीम मतदान.
हम्म. वाट
सो लोकांची इच्छा आहे, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, राजसाहेबांचे विचार पोहोचवले पाहिजेत. तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपल्याला यश या येणाऱ्या विधानसभेत मिळेल.
बोलता बोलता दोन गोष्टी बोललात तुम्ही, एक तर मनसेने केलेली आंदोलनं आणि महाराष्ट्र सैनिकांनी भोगलेली जेल.
हो.
एकूण किती दिवस जेलमध्ये काढलेत आतापर्यंत?
<laughs> तरी सगळे मिळून एक महिना महिनाभर.
महिनाभर. जनतेच्या आंदोलनासाठी महिनाभर तुम्ही जेलमध्ये राहिलेला.
हो हो हो. आणि असं काय मला म्हणजे भारी वाटलं, मग काही त्रास तो होतो तिकडे जेलमध्ये, कारण तुम्हाला टॉयलेटला असा एवढूसाच दरवाजा असतो आणि कमोड बिमोड काही नसतं, आणि त्या दरवाज्यात असं म्हणजे जाता येता लोक बघू शकतात तुम्हाला, असा तो दरवाजा असतो. झोपायला काही गादी बिदी नसते, सतरंजीवर झोपावं लागतं, पण ठीक आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काही हे नाही. जेलमध्ये लोक तुमच्याशी चांगले, तुम्ही जर एखाद्या चांगल्या कॉजसाठी, भ्रष्टाचार करून नाही हा, चांगल्या कॉजसाठी प्रश्नावर आंदोलन करून तुम्ही जर जेलमध्ये गेलात तर जेलचे अधिकारी सुद्धा तुमच्याशी सौजन्याने वागतात.
बरोबर बरोबर. जनतेच्या प्रश्नावर आंदोलन करून.
हा माझा स्वतःचा अनुभव. आता आम्ही आपल्याला आठवत असेल तर एका इंजिनियरला खड्ड्यामध्ये उभं केलेलं, त्यावेळेला आम्हाला त्यावेळेला मी पहिल्यांदा आर्थर रोडमध्ये राहिलो, बाकी पोलीस कस्टडीत राहिलेलो, पहिल्यांदा आर्थर रोडला राहिलो, त्यावेळेला आम्ही गेलो.
हो हो.
तर तिकडे जे वॉर्डन होते, वॉर्डन, त्यांनी आम्हाला एक दिवस, फार गमतीशीर गोष्ट आहे तिकडे त्या जेलमध्ये, थोडं सांगू का मी, त्या जेलमध्ये ज्या चपात्या येतात ना, त्या ते जेलचे कैदी काय करतात, त्या ज्या चपात्या असतात त्या सुकवतात सगळ्या, आणि आठ दहा, कारण त्या चपात्या खूप येतात आणि त्या उरतात चपात्या.
हा सांगा ना, सांगा सांगा. हा हा.
लोक जनरली भात करायला चपात्या खूप जाड असतात, त्या काय खावं एखादी खाल्ली तर खाल्ली, पण भात खातात जास्त जेलमध्ये. तर त्या चपात्या ज्या उरलेल्या असतात ना ते सुकवतात, सुकवल्या की त्याचे पापडासारखे ते होतात, ते तुकडे करतात, त्याला तुम्ही काडी लावली की त्याचं इंधन होतं, मग त्याच्यावर एखादा भांडं ठेवून तेल गरम करून त्याच्यात भजी बनवली जातात जेलमध्ये. तर अशाही गोष्टी जेलमध्ये होतात आणि ती एक म्हणजे तो, तो एक अनुभव आहे, तो मला असं वाटतं प्रत्येक राजकारण्यांनी घेतला पाहिजे.
अनुभव. मी मुद्दाम हा प्रश्न विचारला कारण मग तुमचा जेलचा अनुभव तुम्ही सांगितले ते की बरं केलं तुम्ही, पण महिनाभर एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता जनतेच्या प्रश्नासाठी महिनाभर जेलमध्ये काढतो हे अत्यंत वाखाणण्याजोगं आहे. आंदोलनाचे आंदोलन करणं आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण आंदोलन करतो, तुम्ही आंदोलन करण्यात तुमचं नाव आहे. मराठी पार्टीचा तुम्ही उल्लेख केलात.
त्यावेळेस मराठी पार्टीच्या आंदोलनात तुम्ही काउंटडाऊन लावलं होतं की इतके दिवसात तुम्ही जर पाट्या नाही बदलल्यात तर मनसे स्टाईल जी काही, हा
हो, शेवटचे पाच दिवस, शेवटचे चार दिवस, शेवटचे तीन दिवस असं लावलेलं.
आत्ता जर का असं आंदोलन करायचं झालं आणि काउंटडाऊन लावून काहीतरी बदलायचं झालं तर ते कशासाठी करायचं?
आता जर मला असं वाटतं काउंटडाऊन जर करायचं झालं या आत्ताच्या याच्यात लगेच याच्यात जर करायचं झालं तर मला असं वाटतं ते आपल्याला करावं लागेल, ते रस्त्यांसाठी करावं लागेल. जी काही दुरवस्था झालेली आहे मुंबईची, वाटतं त्याच्यासाठी काउंटडाऊन करावं लागेल.
रस्त्यांसाठी
त्यांना वॉर्निंग द्यावी लागेल की एवढ्या दिवसात हे रस्ते करा, नाहीतर कारण आज आजच सकाळी वरळीमध्ये एका
दुचाकीचा अपघात,
दुचाकी याचा हे झालाय. परवा मला वाटतं महानगरपालिकेसाठी तर मोठं काउंटडाऊन करावं लागेल.
हम्म
आता परवा एक झाडाची फांदी पडून, झाड पडून एकाचा मृत्यू झाला इथे, एका मुलाच्या डोक्यावर टाके पडले. प्रशासनाला काय झालंय माहितीये का? दुसरी मुळात गोष्ट, दोन वर्ष तीन वर्ष तर होतील हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे ही सगळी भजवेसपुरी मारतो आहे.
हम्म बजबजपुरी माणसं,
त्यामुळे जर आत्ता काउंटडाऊन करायचं झालं तर महानगरपालिकेसाठी करावं लागेल.
खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, हे
हा तो विषय आहे. म्हणजे आता आपण म्हणतोय की सिमेंट कॉन्क्रीटचे एवढे रस्ते होणार, पण ते कधी होणार माहित नाही. आज तरी झालेलं नाही तेवढं नक्की.
हो, पावसाळ्याच्या सुरुवातीला कामं सुरू करायची,
पावसाळ्यात म्हणजे आपण असं, आणि आपल्या लोकांचं पण असं आहे ना की मला तर वाटतं म्हणजे रस्ते मुंबईचे तर आहेतच, पण जर खरोखर काउंटडाऊन द्यायचं झालं तर ते कोकणाच्या रस्त्यासाठी दिलं पाहिजे.
हो, त्याच्यासाठी आपण आंदोलनही केलं होतं.
आंदोलनही केलेलं आणि तो जो मुंबई गोवा हायवे त्या रस्त्यासाठी काउंटडाऊन द्यावा लागेल. मग गडकरी साहेब थकले, ज्यांनी अनेक रस्ते बांधले ते थकलेत, काय नेमकं त्या याच्यात आहे? मला वाटतं एखादा पूजा घालावी लागेल त्या रस्त्यासाठी कोकणातल्या लोकांना.
<laughs> बरं संदीपजी, शेवटाकडे येतोय, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही वरळीचे आमदार झालात तर या विधानसभा क्षेत्रासाठी तुमचं विजन काय?
बघा, दोन तीन महत्वाच्या इथले गोष्टी आहेत, इथले महत्वाचे प्रश्न आहेत जे मी आता फिरताना मला जाणवले. त्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे हा बीडीडी चाळीचा आहे, इथल्या लोकांचा पुनर्वसनाचा विषय आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, ज्या चाळी आहेत खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यांचे मालकांना डेव्हलप करायचे नाहीत, मालक इच्छुक नाहीये, म्हाडा कधीतरी त्यांना नोटीस पाठवते, मग म्हाडाच विसरते आपण यांना नोटीस पाठवली आहे म्हणून.
नोटीस पाठवली.
तर त्या रिडेव्हलपमेंटचा एक महत्वाचा विषय आहे. एस आर एच्या योजना गेले वीस वर्ष लोक घराबाहेर, त्यांना भाडी मिळत नाहीये, कसे दिवस काढतात त्यांचं त्यांना माहिती आहे. तो एक महत्वाचा विषय आहे. वरळी कोळीवाड्यासाठी जसं आपल्याकडे मला वेगवेगळ्या डीपी मध्ये स्कीम्स आहेत, म्हणजे तुम्हाला जर चाळीचं रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर आपण तेहतीस सात म्हणतो त्याला, तेहतीस सात मधनं रिडेव्हलपमेंट, मग त्याचे नियम की त्याला एवढा एफ एस आय मिळतो, याला एवढा एफ एस आय मिळतो, मग बिल्डरला एवढा पाय, असे ते नियम आहेत.
हम्म
एस आर ए मध्ये करायचं झालं तर तेहतीस दहा मधनं करतो आपण, त्या नियमावलीकडे करतो.
बरोबर.
वरळी कोळीवाडाचा जो विषय आहे ना तो एक वेगळा विषय आहे, कारण तिकडे काही नुसत्या झोपड्या नाहीये किंवा नुसती कच्ची घरं नाहीये, तर अनेक लोक मूळ पुरुष असल्यामुळे त्यांच्या मोठ्या मोठ्या जागा आहेत, तर त्यांना ज्यांच्या एवढ्या मोठ्या जागा आहेत त्यांना तुम्ही फक्त एक फ्लॅट दिला तर ते ऐकणार नाही.
हम्म जागा. खरं.
रस्ते छोटे आहेत तिथले.
हो.
तर ह्या सगळ्याचा विकास करण्यासाठी एक वेगळी नियमावली, वरळी कोळीवाडा म्हणजे मी म्हणतो की फक्त वरळी कोळीवाडाच किंवा माहीम कोळीवाडा आहे आपला, जुहूला आहे, मुंबईतले सगळे कोळीवाडे आहेत.
मुंबईतले सगळेच कोळीवाडे.
या सगळ्या कोळीवाड्यांसाठी एक वेगळी नियमावली बनवणं आवश्यक आहे. त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे. मी येणाऱ्या काही महिन्यामध्ये काय ती नियमावली असली पाहिजे, साधारण त्याचा आराखडा निश्चितपणे आपण लोकांना देऊ.
धन्यवाद संदीपजी, तुम्ही मनसे सोशलसाठी वेळ काढलात, आम्हाला छानशी मुलाखत दिली, फार बरं वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
येणाऱ्या काळासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि वरळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच आमदार होईल अशी आशा मी बाळगतो.
हो, मनसे सोशलचे मी बऱ्याच दिवसापासून वेगवेगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू बघत होतो. मी नेहमी विचार करतो माझा घेत का नाही येत इंटरव्ह्यू, आज तुम्ही घेतलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.